नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो होतो शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्यानंतर आपण बाजरी खुडायचं काम सुरुवात केली होती मित्रांनो. पण बाजरी तर आपली खुडायचं काम झालेलं आहे. पण मित्र, आपण इथं मशीनची वाट पाहू पाहू शकतो. मशीन घेण्यासाठी आलो आपण, पण मशीनचं पहिलेच काम सुरुवात झालेलं आहे. तर मशीन पहिले मशीनला घेण्यासाठी आलो. आल्यानंतर तर आपल्या या याच्यात आलो इथे यांच्या काकाच्या शेतामध्ये मशीन चालू असल्यामुळे, तर मशीन चालू असल्यामुळे ते पहिले त्यांचा गहू काढून घेणार आहे आणि त्यांचा मशीनद्वारे गहू काढला गेल्यानंतर मग त्यांना आपण घेऊन जाणार आहे की आमचंही बाजरी काढून द्या दादा. तर मग बाजरी काढण्यासाठी आपण मशीन घेण्यासाठी आलो मित्रांनो. परंतु ते आपल्याला काय करता, ते म्हणते थांबा थांबा. म्हणतो थांबतो, पण आमची बाजरी काढून द्या असं त्यांना म्हटलं मित्रांनो. तर त्यांचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यांना म्हटलं की आमचंही बाजरी काढून देऊ. ते म्हटले की एवढं आम्हाला गहू काढून द्या, मग गहू काढल्यानंतर तुमची बाजरी पण काढून देऊ असं म्हटलं. तर त्यांची आपण वाट पाह पाहून बसलेलो मित्रांनो. त्यांचं काम सुरू आहे गहू काढायचा. तर त्यांनी आपल्या बाजरी पण का काढून द्या देणार आहे असं म्हटलं. ते काढून दिलं तर बरं होईल, जेणेकरून आपलं आपलंही एक एक कामं आपण करून मोकळं होणार आहे मित्रांनो. जेणेकरून आपलंही कामं भरपूर खोळंबलेले आहे. तर आपले घ घरचं काम सुरू करा करण्यासाठी आपल्याला शेतातले कामं आवरून घ्यायचे मित्रांनो. म्हणून आपलं इथे एवढी घाई चालू आहे की आपल्या शेतातले कामं जर आवरले आवरले गेले तर आपलं परत घरचं काम आहे ते पूर्ण क करणं करू आपण. यासाठी आपला प्रयत्न चालू आहे की लवकरात लवकर आपले शेतातले कामं आवरले गेले पाहिजे, जेणेकरून आणखी आपल्या थोड्या दिवसांनी कांद्या कांदा काढण्यात येईल आपला. म्हणून आपल्याला ग शेतातले कामं बाकीचे जे आहेत ते आणि पुन्हा सुरू होणार आहे. पण बाकीचे जे आहे गहू, हरभरा, वाटाणा पूर्णपणे काढून गेलेला आहे आणि आता बाजरी बाकी. शेवटी आज बाजरी काढली गेली तर लगेच आपल्याला दोन दिवसांनी आपले घरचं काम सुरू करायचं मित्रांनो. म्हणून आपल्याला घाईघाईने आपण कामं केले बस. तर आता आपण हे मशीन गहू काढायचं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर गहू काढला गेला का आपण लगेच त्यांना बाजरी काढायला घेऊन जाणार मित्रांनो. अशा पद्धतीने आपण उन्हातान्हात आलो आहे त्यांच्यासोबत. तर आपल्याला नक्कीच काढून द्यायला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करायचे मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.